भिवंडी येथे मेट्रो मार्गिकेच्या निर्माण कामादरम्यान ठेकेदाराचा आणि कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणामुळे एका रिक्षा प्रवाशाच्या डोक्यात लोखंडी रॉड शिरून तो गंभीर जखमी झाला. या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात ठेकेदार आणि कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सोनू अली रमजान अली शेख असे जखमी मुलाचे नाव असून काल दुपारी धामणकर नाका येथून विठ्ठल नगरच्या दिशेने तो रिक्षातून प्रवास करत होता. भिवंडी येथे ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो पाच प्रकल्पाच्या निर्माणाचे काम सुरू आहे. मेट्रो मार्गिकेच्या कामासाठी लागणारा लोखंडी रॉड रिक्षात बसलेल्या सोनू अली याच्या डोक्यात शिरला. या घटनेनंतर सोनू याला स्थानिकांनी तात्काळ एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सोनूवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. त्याच्या डोक्यात दोन ते तीन इंच रॉड आत गेल्याचेही डॉक्टर म्हणाले. त्याच्यावर काल रात्री शस्त्रक्रिया देखील पार पडली. एम एम आर डी एने या घटनेनंतर स्पष्टीकरण दिले. या घटनेची माहिती मिळताच दोन्ही कंत्राटदार कंपन्यांचे अधिकारी वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी रुग्णालयात दाखल झाले. मेसर्स आपकॉन्सना सर्व वैद्यकीय खर्च उचलण्याचे आणि जखमी तरुणाला आवश्यक ती मदत करण्याचे निर्देश दिले. जबाबदार असलेल्या मेसर्स अफकॉन्स कंपनीच्या कंत्राटदारावर पन्नास लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. तर मेसर्स सिस्ट्रा सी जी सिस्ट्रा कंपनीला पर्यवेक्षी त्रुटीसाठी पाच लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आल्या असल्याचे एम एम आर डी एकडून स्पष्ट करण्यात आले आहे.